रामकृष्ण हरी. मी निवृत्ती महाराज हल्लाळीकर, प्रवक्ता, राष्ट्रीय वारकरी परिषद. विषय आहे बाळकृष्ण दादा वसंतगडकर नावाच्या कीर्तनकाराने वैकुंठवासी श्रीगुरु बंकट स्वामी महाराजांच्या उत्सवामध्ये जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्रावर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याविषयी त्यांनी पहिला आक्षेप केलेला आहे, जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले नाहीत. रामेश्वर शास्त्री एका काळचे कट्टर विरोधक, ते तुकोबारायांच्या बद्दल बोलत असताना म्हणतात, म्हणे रामेश्वर सकळापासून गेला तो विमानी बैसोनिया. आणि हा विषय जर सिद्ध करायचा असेल तर आमच्याकडे 18 पुरावे आहेत. आपण कधीही आमच्याबरोबर चर्चेला बसावं. दुसरा विषय, संतावरती चमत्कार थोपवले गेले, अजिबात असं होत नाही. संतांनी चमत्कार केले नाहीत, पण त्यांच्या जीवनात सहज चमत्कार घडलेत. तिसरा विषय आहे जळी उदकासहित वह्या, पण हा पाठ असा नाहीये, जळी दगडासहित वह्या हेही प्रमाण रामेश्वर शास्त्रींचं आहे. आणि त्या कशा तरल्या जातात? साधूंच्याकडं कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती असते, त्या जोरावर साधू काहीही करू शकतात. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे, ही साधूची ताकद आहे. अशा मूर्खांना काही कळणार नाही. त्याच्या पुढचा विषय आहे, जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाची संख्या सांगत असताना त्यांनी <clears throat> 4,01,34,000 सांगितली. पण आमच्याकडे प्रमाण आहे, प्रमाणाची संख्या सांगे शतकोटी. त्यांचं म्हणणं आहे आता जी उपलब्ध गाथा आहे ती लोकांना जी अभंग पाठ होती त्या पाठांतरातल्या अभंगाचं एकत्रीकरण केलेली ही गाथा आहे. पण आमच्या माहितीप्रमाणे वारकरी संप्रदायामध्ये ही गाथा प्रसाद रूपानं जगद्गुरु तुकोबारायांच्या नित्यनियमाची वही म्हणून ती जगद्गुरु तुकोबारायांनी पंढरपुरामध्ये प्रसाद म्हणून दिलेली वही आहे, त्याला प्रासादिक वही असं म्हणतात. आमच्या शिरवळकरांच्या फडावरती आजही उपलब्ध आहे, काकासाहेबांच्या फडावरती. आणि याच्या पुढचा विषय, ज्या लोकांना यांच्याबद्दल अनुभव नसतो ती लोक अगोदर कीर्तन घेतात. मीही घेतलं होतं, पण प्रत्यक्ष अनुभव पाहिला, वारकऱ्यांचं वागणं अजिबात या माणसामध्ये नाही. हा माणूस स्टाईल करतो बाबा महाराज सातारकरांची, पण त्यांना परंपरा आहे. त्यांचं आचरण खूप बारकाईनं आम्ही जवळून पाहिलेलं आहे.
हा नुसता स्टाईल मारतो आणि हा मनुष्य पाखंडी आहे, पाखंडी. याला संप्रदायाबद्दल प्रेम नाही, फक्त व्यवसाय म्हणून हा असणारा संप्रदायात उतरलाय. अशी बरीच आहेत म्हणा, हळूहळू प्रकाशात येतील आणि ती उघडही पडतील. आमचे वक्ते बाबा म्हणायचे, खरं पाहायला गेलं तर ज्याला परंपरा नाही आशाचं ज्ञान आपण ऐकू नये, त्यातला हा एक आहे. वेळीच यांनी केलेल्या आक्षेपाचा खुलासा करावा, माफी मागून चालणार नाही, अन्यथा आषाढी वारीच्या वेळेस आम्ही याला घेराव करणारच आणि जाब विचारणार. आपण सुद्धा वारकऱ्यांनी सज्ज असावं, ही आपल्याला हात जोडून विनंती. रामकृष्ण हरी.